सर्वांना आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहेत. उपक्रमाचं नाव आहे चिठ्ठी उचला सर्वनाम ओळखा. चला तर मग पाहूया. मुलांनो, तुम्हाला सर्वनाम म्हणजे काय ते शिकवले की नाही? मग मला सर्वनाम म्हणजे कोण काय सांगेल रे? हा सांग काजल.
नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात.
व्हेरी गुड, बरोबर ना? मग आता मी काय केलेले आहे, त्या चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत आणि त्या चिठ्ठ्यांमध्ये वाक्य बनवलेले आहेत. हां, तुम्हाला काय करायचं आहे, मी एक दोन तीन म्हटलं की नाही की तुम्ही बरोबर यायचं आणि यातली काय करायची आहे, चिठ्ठी उचलायची आहे. आणि मग तुमच्या ज्या चिठ्ठीमध्ये जे वाक्य येईल ते वाक्य मोठ्याने वाचायचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वनाम असलेला शब्द कोणता आहे तो मला सांगायचा आहे. करायची सुरुवात? करायची सुरुवात? उचला बघू भरभर चिठ्ठी. बघा तुम्ही आता चिठ्ठ्या उचललेत की नाही? हां, मी ज्याचं नाव घेईल त्याने पुढे यायचं आणि त्या चिठ्ठीतलं वाक्य वाचायचं आणि मला सर्वनाम सांगायचं आहे. चल साहिल.
तुम्ही कसे आहात या वाक्यात सर्वनाम आहे तुम्ही.
Very good. हां रियांश.
उद्या आम्ही पनवेलला जाणार आहोत. या वाक्यात सर्व सर्वनाम आम्ही.
Very good. Kajal.
मी स्वतः गावी गेले. या वाक्यात सर्वनाम आहे मी स्वतः.
Very good. हां साक्षी.
पनवेलला गेल्यावर तुला कसे वाटले? यात सर्वनाम आहे तुला.
Very good. हां ज्योती.
आपण बागेत फिरायला जाऊ जाऊ. यात सर्वनाम आहे आपण.
Very good. हां आदित्य.
ते दिसेनासे दिसेनासे झाले. ते.
ते. Very good. हां अथर्व.
तिने चित्र काढले. या वाक्यात सर्वनाम आहे तिने.
Very good. Anjum.
आपण संध्याकाळी खेळायला जाऊया. ह्या वाक्यात सगळ्या
सर्वनाम.
सर्वनाम आहे आपण.
Very good. हां मरियम.
आम्ही उद्या गावाला जाणार. या वाक्यात नाम आहे सर्वनाम आहे आम्ही.
Very good. हां समाधान.
आम्ही
मी संध्याकाळी अभ्यास करतो. यात सर्वनाम आहे आम्ही.
Very good. हा ओवी, चले पाहू.
मी गणित शिकते. या वाक्यात सर्वनाम आहे मी.
Very good. हा पुढे रितेश.
कोण आहे रे तिकडे? या वाक्यात
सर्वनाम
सर्वनाम आहे कोण.
Very good. हा जीत.
तुझ्या ताईचे नाव काय? या वाक्यात सर्वनाम तुझ्या आहे.
Very good. हा तेजस.
हा पेन माझा आहे. ह्या वाक्यात सर्वनाम माझा आहे.
Very good. हा कोण राहिले इकडे? हा शिवन्या.
मला शाळा आवडते. सर्वनाम आहे मला.
Very good. हा साहिल.
ही वही त्याची आहे. याच्यात सर्वनाम आहे त्याची.
Very good. हा प्रणाली.
तू कुठे चाललास? यात सर्वनाम आहे तू.
Very good. खूप छान काय केलेलं आहे तुम्ही, चिठ्ठी उचलली आणि त्यावरचं वाक्य वाचलं आणि त्यामध्ये असलेला सर्वनामाचा शब्द मला सांगितलेला आहे. चला आपण तुम्हाला काय करूया, शाबासकी देऊया.
एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.